साक्षी, ए साक्षी, चल जेवायला. बघ काय केलंय आज, मस्त मस्त गोड गोड शिरा केलाय. साक्षी, साक्षी, अहो बघा ना, ही लक्षच देत नाहीये.
अगं खेळतीये ती.
अहो मी किती वेळा हाक मारतीये, हे आजचं नाही रोजचं झालंय, लक्षही देत नाही ती, अजून बोलतही नाही. 2.5 वर्षांची झाली आहे ही, निदान थोडं तरी बोलता यायला हवं ना.
अगं नको काळजी करू. प्रीतमचा मुलगा पण बऱ्याच वर्षांनी बोलला होता. ही सुद्धा बोलेल की.
नाहीतर काय, उगच काळजी करत बसते.
उगाच काय, किती चिडचिड पण करतीये ती, आय कॉन्टॅक्ट पण करत नाही.
हो अगं, मी पण ऑब्झर्व केलंय हे. दादा, याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. ही कदाचित ऑटिझमची लक्षणंसुद्धा असू शकतात.
ऑटिझम?
हो, परवाच मी Dr. Trupti Bhosale यांचं ऑटिझमविषयीचं आर्टिकल वाचलं होतं. त्यात असं होतं की ऑटिझम असणारी मुलं फारशी कोणात मिक्स होत नाहीत, हाकेला रिस्पॉन्स देत नाहीत, आपण बोलतो तेच रिपीट करतात, चंचलही असतात.
हो की ग, परवा पण ही फक्त मा मा एवढंच बोलत होती. ही इतर मुलांपेक्षा खूप उशिरा रिस्पॉन्स देतीये.
बाप रे, असं काही असेल तर डॉक्टरांना दाखवायला हवं. सुदीप, तुम्ही आजच डॉक्टरांकडे घेऊन जा बरं साक्षीला.
हो आई, चल सीमा, आजच घेऊन जाऊयात साक्षीला.
होय, माझ्या मैत्रिणीकडे बालमेंदूविकार तज्ज्ञ Dr. Trupti Bhosale यांच्या क्लिनिकचा नंबरसुद्धा आहे. थांब, मी तिच्याकडून नंबर घेते. हॅलो, अगं तुझ्याकडे Dr. Trupti Bhosale, neuronchildneurologycentre, Kolhapur, natural आईस्क्रीमच्या वरील बाजूस, चौथी गल्ली, राजारामपुरी, Kolhapur. संपर्क 9889885003 किंवा 9889881655 या क्रमांकावर.